subroto cup football स्पर्धा, शालेय फुटबॉलचा गौरवशाली इतिहास. नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा फुटबॉल स्पर्धेचा इतिहास पाहणार आहोत जिथून अनेक भारतीय खेळाडूंनी आपली खेळातील यात्रा सुरू केली, जी शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान ठरली आहे. ही स्पर्धा म्हणजेच subroto cup football स्पर्धा. स्पर्धेची सुरुवात. सुब्रतो कपची स्थापना 1960 साली झाली. भारतीय हवाई दलाचे पहिले प्रमुख एअर मार्शल सुब्रतो मुखर्जी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ही स्पर्धा सुरू करण्यात आली. त्यांना भारतात खेळांना चालना मिळावी आणि तरुणांनी खेळात चमकावे अशी तीव्र इच्छा होती. त्यांच्या याच विचारांना वंदन म्हणून सुब्रतो मुखर्जी स्पोर्ट्स एज्युकेशन सोसायटीने या स्पर्धेची सुरुवात केली. स्पर्धेची रचना. subroto cup ही एक शालेय स्तरावरील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे. यात प्रामुख्याने दोन वयोगट असतात: 15 वर्षांखालील मुलं, 2 17 वर्षांखालील मुलं. ही स्पर्धा मुख्यतः दिल्लीमध्ये आयोजित केली जाते, परंतु देशभरातील शाळा यात मोठ्या उत्साहाने भाग घेतात. भारतीय हवाई दलाच्या देखरेखीखाली ही स्पर्धा आयोजित केली जाते आणि यात भारतातील जवळपास सर्व राज्यांमधून आणि काही आंतरराष्ट्रीय शाळांमधून संघ येतात. महत्त्व आणि उद्देश. सुब्रतो कपचा मुख्य उद्देश केवळ फुटबॉल खेळणे हा नाही, तर त्यापलीकडे जाऊन विद्यार्थ्यांमध्ये काही महत्त्वाचे गुण रुजविणे हा आहे. संधी. ग्रामीण आणि शहरातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्याची अमूल्य संधी देणे. व्यक्तिमत्व विकास. फुटबॉलसारख्या संघखेळातून शिस्त, सहकार्य आणि नेतृत्वगुण विकसित करणे. मंच. खेळातून करिअर करणाऱ्या तरुणांना एक व्यासपीठ मिळवून देणे. ही केवळ एक स्पर्धा नसून भारतासाठी खेळण्याचे एक स्वप्न आहे. काही ऐतिहासिक क्षण. या स्पर्धेतून पुढे आलेले अनेक खेळाडू आज भारतीय फुटबॉलमध्ये आपले नाव कोरत आहेत. बायचुंग भुटियासारखे भारताचे प्रसिद्ध फुटबॉलपटू आणि गुरमीत सिंग, जेरी ललरिनझुआला यांसारखे खेळाडू सुब्रतो कपमधूनच पुढे आले आहेत. अनेक वेळा या स्पर्धेतून निवड होऊन खेळाडूंना आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आहे, जे त्यांच्या कारकिर्दीसाठी महत्त्वाचे ठरले आहे. आंतरराष्ट्रीय सहभाग. 2000 नंतर सुब्रतो कपला आंतरराष्ट्रीय स्वरूप प्राप्त झाले. बांगलादेश, नेपाळ, भूतान आणि इतर आशियाई देशांतील शाळांनाही या स्पर्धेत सहभागी होता येऊ लागले. या आंतरराष्ट्रीय सहभागामुळे स्पर्धेचा दर्जा वाढला आणि भारतीय खेळाडूंसाठी सुवर्णसंधी. subroto cup ही खेळाडूंसाठी एक मोठी संधी असते. स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंना रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह, भारतीय संघात निवडीची संधी, प्रशिक्षण शिबिरे, कोचिंग कॅम्प्स, सरकारी शिष्यवृत्ती यांसारखे अनेक फायदे मिळतात. शिक्षण आणि खेळ यांचा समतोल राखत ही स्पर्धा विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करते. प्रेरणा आणि संदेश. आजही भारतात लाखो विद्यार्थी फुटबॉल खेळतात, पण त्यांना योग्य मंच, संधी आणि दिशा मिळणे गरजेचे आहे.
subroto cup हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. ही स्पर्धा केवळ गोल करण्याबद्दल नाही, तर स्वतःवर विश्वास ठेवून ध्येय गाठण्याबद्दल आहे. तर मित्रांनो, जर तुमच्या शाळेत ही स्पर्धा होत असेल तर त्यात नक्की भाग घ्या. शिस्त, चिकाटी आणि मेहनत घेतली तर subroto cup हे तुमचे स्वप्न सत्यात उतरवू शकते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा सुब्रतो कपबद्दल तुम्हाला अजून काय माहिती हवी आहे. आणि हो, HARFACT Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पुढील व्हिडिओ कुठल्या विषयावर पाहायला आवडेल. 1. भारतातील फुटबॉल स्पर्धांचा इतिहास. 2. सुब्रतो कपमधील टॉप मॉमेंट्स. 3. फुटबॉलमधील करिअर कसा.